नमस्कार, Priyanka's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण असा एक पदार्थ पाहणार आहोत, तो तुम्ही जेवणाचा तुम्हाला जरी कंटाळा आला असेल तर तुम्ही अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये हा पदार्थ बनवू शकता आणि पौष्टिक देखील आहे. लहान मुलांना देखील तुम्ही बनवून देऊ शकता. एकदम मस्त असा हा राईस बनवून इथे तयार होतो. यामध्ये आपण डाळींचा वापर केलेला आहे. तर डाळींचा वापर करून आपण हा पौष्टिक राईस तयार केलेला आहे. तुम्ही ते पाहू शकता, एकदम मस्त असा हा मोकळा सडसडीत राईस तयार झालेला आहे आणि खाण्यासाठी देखील पौष्टिक आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला आपण याचं प्रमाण पाहूयात. तर आपण इथे एक वाटी बासमती राईस घेतलेला आहे. तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता, बारीक असू देत. मी इथे बासमती राईस वापर केलेला आहे. तर इथे मी हा एक वाटी घेतलेला आहे. तर त्यासाठी आपण पाव पाव वाटी डाळी वापरणार आहोत. यामध्ये घेऊयात पाव वाटी मूग डाळ, पाव वाटी मसूर डाळ आणि पाव वाटी तूर डाळ. तुम्ही ते डाळींचं प्रमाण देखील थोडंसं कमी जास्त घेऊ शकता. तर आपण एक वाटी तांदळासाठी पाव पाव वाटी तिन्ही डाळी घेतलेल्या आहेत. तर तुम्ही ते मूग डाळीचं प्रमाण आणखीन थोडं वाढवलं तरी देखील चालेल. तर आता आपण हे जे तांदूळ आणि डाळी घेतले आहेत त्या स्वच्छ एकदा धुवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपण हा राईस करण्यासाठी घेणार आहोत. आपण एका टोपामध्ये तांदूळ आणि सर्व डाळी एकत्र करून घेऊयात आणि त्यानंतर याला स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून घेऊयात. इथे मी हे सर्व धुवून घेतलेलं आहे. आता याला बाजूला ठेवूयात आणि आपण राईस करण्यासाठी घेऊयात. इथे मी कढई घेतली, तुम्ही कुकरमध्ये देखील हा राईस तयार करू शकता. तर सुरुवातीला घेऊयात 2 ते 3 चमचे तेल. तेल चांगलं गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. मोहरी चांगली तडतडली पाहिजे, त्यानंतर जिरं घालून घ्यायचं आहे आणि जिरं देखील चांगलं फुललं की आपण यामध्ये कांदा घालून घेणार आहोत. मोहरी आणि जिरं चांगलं भाजलं गेले की यामध्ये आपण कांदा घालून घेऊयात. इथे मी एक मीडियम आकाराचा कांदा बारीक करून घेतलेला आहे. कांदा आपल्याला हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही हिरवे मटारचा देखील वापर करू शकता. तर कांदा आपण अशाच पद्धतीने 2 ते 3 मिनिटे चांगला परतून घेऊयात. कांद्याला हलकासा कलर आला पाहिजे, खूप जास्त ब्राऊन करायचा नाही. कांदा हलकासा 2 मिनिटे परतून होत आला की आपण यामध्ये कढीपत्त्याची पाने घालून घेणार आहोत. एक 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालून याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण यामध्ये लसूण आणि आलं ठेचून घेतलेले आहे ते घालून घेऊयात. तुम्ही ते आलं लसणाची पेस्ट देखील वापरू शकता. याला देखील अगदी 2 मिनिटे परतून घेऊयात, याचा कच्चापणा गेला पाहिजे. त्यानंतर यामध्ये एक टोमॅटो घालून घ्यायचा आहे. इथे मी मीडियम आकाराचा टोमॅटो वापरला आहे. टोमॅटो चांगला मऊ झाला पाहिजे. याला आणखीन 2 ते 3 मिनिटे असेच परतून घेऊयात. यावेळी आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. त्यानंतर आपण यामध्ये काही पावडर मसाले घालून घेऊयात. अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद आणि चवीपुरते लाल तिखट. आपण गरम मसाला नंतर घालणार आहोत. तर इथे तुम्ही तुमच्या चवीनुसार लाल तिखटाचा वापर करू शकता. इथे मी घरगुती लाल तिखट वापरणार आहे, तर साधारण मी इथे 1.5 चमचा हे लाल तिखट वापरणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर हे पावडर मसाले घालून झाले की पुन्हा याला कांद्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची, नाही तर मसाले पटकन करपू शकतात. मसाले कांद्यामध्ये चांगले परतून झाले की आपण जे तांदूळ आणि डाळी स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत ते यामध्ये घालून घेऊयात. तांदूळ आणि डाळी चांगले कांद्यामध्ये घालून घेतल्यानंतर याला मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण पाणी ओतून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही गरम पाण्याचा देखील वापर करू शकता. तर याला चांगले मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर यामध्ये पाणी घालून घेऊयात. पाण्याचं प्रमाण आपल्याला तांदळानुसार घ्यायचं आहे. जेवढे तांदूळ असतील त्याच्या दुप्पट पाणी इथे वापरायचे आहे. काही तांदळासाठी थोडंसं जास्त पाणी लागू शकतं. तुम्ही जर कुकरमध्ये करणार असाल तर यापेक्षा थोडंसं पाणी कमी वापरू शकता. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊयात आणि त्यानंतर याला पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. चांगले मिक्स करून घेतल्यानंतर आपण यामध्ये एक अर्धा चमचा गरम मसाला घालून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर यावर झाकण ठेवून आपल्याला 15 ते 20 मिनिटं हा राईस चांगला शिजवून घ्यायचा आहे. इथे 20 मिनिटं झालेले आहेत, आता आपण चेक करूयात. तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त असा हा राईस तयार झालेला आहे. एकदम चांगला राईस शिजला देखील आहे, डाळी देखील मस्त शिजलेल्या आहेत आणि एकदम मोकळा सुटसुटीत असा हा राईस तयार झालेला आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी तुपाचा वापर देखील करू शकता आणि याला चांगले मिक्स करून सर्व करण्यासाठी घेऊयात. इथे मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. कोथिंबीर घालून झाले की याला कोथिंबीरला देखील भातामध्ये मिक्स करून घ्यायचे, म्हणजे कोथिंबीर काळी पडत नाही. आणि त्यानंतर आपण हा राईस सर्व करण्यासाठी घेऊयात. तुम्ही यासोबत पापड लोणचं खाण्यासाठी घेऊ शकता. अगदी संध्याकाळच्या वेळेमध्ये जर जेवणाचा कंटाळा आला असेल तर तुम्ही पटकन हा पौष्टिक असा राईस तयार नक्की करून पहा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती सांगायला विसरू नका. आणि Priyanka's kitchen नवीन असेल तर सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन क्लिक करून ऑल प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळतील. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही आजची रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.